नमस्कार, मी ऐश्वर्या. आजच्या सत्रात आपण प्रदोष व्रताची माहिती पाहणार आहोत. प्रदोष व्रत हे महादेवाच्या उपासनेत केले जाणारे एक व्रत आहे. सूर्यास्ताच्या आधी आणि नंतर पंचेचाळीस मिनिटे याचा कालावधी असतो. प्रदोष दिवशी शिवाच्या उपासनेसाठी सर्वात अनुकूल काळ मानला जातो. या काळात केल्या जाणाऱ्या व्रताला प्रदोष व्रत म्हणतात. प्रदोष व्रत म्हणजे प्रत्येक भारतीय महिन्याच्या शुक्ल पक्ष व कृष्ण पक्षाची त्रयोदशी. प्रदोष वेळेत हे व्रत आचरितात म्हणून यास प्रदोष व्रत म्हणतात. हे व्रत करणाऱ्यांनी त्या दिवशी सकाळीपासून उपवास करायचा असून संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा आंघोळ करून शिवपूजन करायचे असते. प्रदोष व्रत ज्या वारी येते त्या त्या वारानुसार या आपण व्रताचे पुण्यफल पाहू. रविवारचे प्रदोष व्रत केल्याने आयुरारोग्य वृद्धी होते. याला अर्कप्रदोष असेही म्हणतात. रविवारच्या कृष्ण पक्ष व शुक्ल पक्षाच्या त्रयोदशीस हे व्रत केले जाते. सोमवारी कृष्ण व शुक्ल पक्षाची त्रयोदशी आली असता सोमप्रदोष होतो. सोमप्रदोष हा आनंद, शांतिरक्षणासाठी व परमार्थिक कल्याणासाठी केला जातो. मंगळवारी प्रदोष तिथी असेल तर त्याचा भौमप्रदोष असा उल्लेख आहे. भौमप्रदोषाने कुंडलीतल्या मंगळ ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होतो. बुधप्रदोषाने पापातून मुक्ती मिळते. बृहस्पती प्रदोष म्हणजेच गुरुप्रदोष याने शत्रुनाश होतो. पुराणातल्या एक संदर्भानुसार गुरुप्रदोष व्रताच्या सहाय्याने इंद्राने वृत्रासुरावर विजय प्राप्त केला होता. शुक्रप्रदोष हे धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्तीसाठी केले जाते. महादेवास प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रप्रदोष करतात. शनिप्रदोष शनी महाराजांचे कृपा आशीर्वाद लाभावे तसेच पुत्र पौत्र संतती प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. तर प्रदोष व्रताची धार्मिक माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून कळवा व नवनवीन धार्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.